तर हा आहे दुसरा दिवस. आम्ही ॲक्च्युली रात्री व्यवस्थित झोप झाली आणि सकाळी नाश्ता करून निघालो, तरी पण 9:30 वाजले, 9:30 10 वाजलेत. आणि तुम्ही जर इथं येत असाल सॅटर्डे संडे स्पेशली, तर लक्षात ठेवा की इथं खूप मोठी लाईन लागते एंट्रन्सला. काल एवढी लाईन नव्हती कारण काल फ्रायडे होता, पण सॅटर्डे संडे खूप जास्त गर्दी असते, स्पेशली नॅशनल पार्क्समध्ये. सो प्रिपेअर राहून या. आणि इथं बस शटल्स आहेत, पण पार्किंग भेटणं पण लय अवघड असतं. आता बघूया आम्हाला पार्किंग भेटते का नाही. डोंगराची लांग एवढी मोठी आहे, एवढी हाईट आहे त्याला, खूप सुंदर दिसतंय. सगळं रेड रेड कलरचं दिसतंय. I guess sunset तर खूप भारी दिसेल, कारण की शेड्स सनचे वेगळे आणि डोंगरांचे वेगळे, तर ते संध्याकाळी आज ट्राय करेल कॅप्चर करायला. तर आम्ही आमच्या नेक्स्ट पॉईंटला आलो आहे, ते लोअर एमराल्ड ट्रेल नावाची आहे. आणि इथं तुम्ही बाईक बघू शकता, खूप सारे लोक इथं बाईक रेंट करतात, इलेक्ट्रिक बाईक. जर तुम्हाला नॉर्मल बाईक चालवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही इलेक्ट्रिक बाईक करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. ॲक्च्युली बाईकवरनं एक्सप्लोअर करायला खूप भारी आहे, कारण की एकदम हायटेड माउंटन्स आहेत आणि ते बाईकवरनं खूप सुंदर दिसतात. पण बसने पण चांगलं आहे. आमच्याकडे ॲक्च्युली लहान मुलगा असल्यामुळे आम्ही बसने ट्राय करतो आहे, पण बाईकमध्ये करायची मजाच काही वेगळी आहे.
छोटाच आहे. क्लासिक नसता आला stroller. I am not sure तुम्हाला तिथं लोक दिसत आहेत का, पण इथं लोक असे हाईक करतायत आणि त्याची हाईटचा अंदाजा तुम्ही लावू शकता की केवढे मोठे हे माउंटन्स आहेत. हे असे असे वेगवेगळे स्ट्रक्चर्स तयार झाले आहेत पूर्ण माउंटन्सवर असे स्ट्रक्चर्स आहेत. आणि त्यांनी इवन बनवताना पण ते लाल करते इथलेच दगडं घेऊन त्यांनी बनवलं आहे. आणि असं पूर्ण वरतीपर्यंत ग्रॅनाईट आहे. मी जरा ब्रेक घेत घेत चाललो कारण ऊन जास्त आहे. पण तुम्ही बघू शकता की साईडला पूर्ण डोंगर आहे चारी बाजूनी आणि इकडं अशी ट्रेल चालली आमची. अजून वरती जायचं आहे. I am not sure किती वरती आहे अजून. लोकांना विचारलं पाहिजे मला वाटतंय.
Maybe 15 minutes.
एवढा सुंदर दिसतंय. ऊन जास्त आहे पण जो व्ह्यू आहे तो पूर्ण बघण्यासारखा आहे. सो आणि ॲक्च्युली काल अचानक पाऊस आलेला, आज ॲटलिस्ट क्लाउडी असतं तर अजून मजा आली असती. पण व्ह्यू खरंच खूप भारी आहे, खूप सुंदर आहे. जगा वेगळं काहीतरी आहे. छोटे छोटे डोंगर असे वाटतात लांब ना, पण एवढे ह्यूज आहेत. माझ्या मागेच बघा, ची हाईट कॅमेऱ्यात बसत पण नाही आहे, एवढा उंच आहे. झुळझुळ पाणी वाहतंय, झुळझुळ.
ठीक आहे, रिअली गुड मॅन.
हा, थोडंसं पाणी पाहिजे होतं यार.
लिटल पाण्यात उतरू वाटतंय.
काय ह्यूज आहे हा,
ये ना तिथं पुढं.
लईच भारी रे. ठीक आहे, वर्थ the view.
हो, ह्याचे गोल्ड स्टँडर्ड इथं ठेवून एखादा व्हिडिओ पब्लिश झाला तर केवढं मार्केटिंग होईल त्याचं.
हायकिंग आणि प्रोटीन
हा ना, किती युनिक.
होय.
खरंय.
ठीक आहे, start with this.
कोण ना मी खाते.
Nice, I like it. VK, थोडं स्ट्रेच करावं लागतं, but it's really worth it actually.
Yes, worth it. कालचं पण मस्त झाला, हा पण मस्त आहे. आता संध्याकाळी फक्त सनसेटचा वॉचमॅन ट्रेल बघू.
मला वाटतं आता विके आपण चालू करूया. तू तिकडनं, आम्ही इकडनं सेंटर पॉईंट कुठेतरी बघत जाऊ, हाईक करायची.
येस, खरंय.
हे घे आणि एनर्जी घे.
काय प्रोटीन
हम्म.
करू या.
ॲक्च्युली शब्दात व्यक्त करता येत नाही आहे, पण खूपच भारी येत आहे. माउंटन्स दिसत आहेत आणि हे ट्रेल पण. जाताना आम्ही ॲक्च्युली दुसऱ्या ट्रेलने आलेलो, आता येताना, सॉरी, येताना आम्ही वेगळ्या ट्रेलने आलेलो, जाताना वेगळ्याने चाललो आहे. पण आता ते जरा वरती चाललं आहे. आम्ही रिस्क घेतली आहे, पण मॅपनुसार तरी आम्हाला जिथं जायचं आहे तिथं घेऊन जातो आहे हा रोड. सो होपफुली आम्ही राईट ट्रॅकवर असू, नाही तर परत एवढं मागं जायचं आणि मग खाली जायचं. पण तुम्ही बघू शकता की केवढे मोठे डोंगर दिसत आहेत हे. आणि आम्ही जस्ट इथून लोक दिसतात आम्हाला अपोजिट साईडला जे चालत आहेत, ते एकदम असे मुंग्यांसारखे दिसत आहेत छोटे छोटे या भल्या मोठ्या माउंटन समोर. सो आम्ही जस्ट उतरत होतो, पण तिथं घोडे लावलेत, हॉर्स रायडिंग पण आहे इथं. आणि इथून नदी जाते आहे. आम्ही असा वरून पूर्ण त्या डोंगराला राऊंड मारून आता चाललो आहे खाली. जी आम्ही रिस्क घेतलेली ती सफल झाली का रे?
<laughs> येस, सफल झालीच म्हणता येईल आता.
<laughs> एक्स्ट्रा राऊंड बसला, बट that's okay.
पण मला
बंद झाले तेवढं एकाच
हां.
Should you reopen?
हो, चिकन.
लईच क्वांटिटी आहे पण त्याची.
असू दे.
<laughs> हां, तेच. आता आम्ही चाललो आहे वॉचमन ट्रेलला. ही जवळजवळ 3 माईलची ट्रेल आहे. 369 फीट हाईट आहे त्याची. आणि याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट स्पेसिस चेंज होताना दिसणार. Wild flower to willows to cactus to pinyon pines, असे वेगवेगळे झाडं जे डेझर्टमध्ये असतात त्याचे बहुतेकशी आम्हाला त्याचं दिसतील ऑन the way. आता बघूया कशी ट्रेल आहे. हा असा रोड जातो वरती. जवळजवळ 3 माईलची आहे. आज जरा आम्ही जास्त चाललो आहे. ऑलरेडी आम्ही जवळजवळ 4-4.5 माईलची एक ट्रेल केली आहे आणि आत्ता ही आहे ती 3.5ची आहे. आणि संध्याकाळी अजून एक होणार आहे, जे सनसेट थोडासा चांगला दिसतो. सनसेट म्हणजे सनसेट नाही दिसत, पण ह्या डोंगरांवर सनसेटचे जे इव्हिनिंगचे कलर्स आहेत ते खूप भारी दिसतात, तर ते बघायला जाणार आहे. सर, बघूया आता कशी होती ट्रेल, दाखवतो तुम्हाला. आता चौघच आहे, मामा, निखिल आणि स्वाती दिदी आणि मी. बाकीचे सगळे मागं थांबलेत, झोपलेत, आराम करतायत आणि आम्ही चाललो आहे. आणि मग ते आम्हाला संध्याकाळी जॉईन करतील. सगळ्यात महत्त्वाचं आहे सनस्क्रीन. ती पण 50 SPF मारतोय, कारण की एवढं जास्त ऊन आहे आज. जवळजवळ 30 ते 35 डिग्री सेल्सिअस जाणार असं सांगितलं आहे त्यामुळं. आणि ही ट्रेल आम्हाला नाही वाटत ही कुठल्या जंगलातनं झाली आहे, सगळी ओपन आहे. सो इम्पॉर्टंट आहे सनस्क्रीन लावणं. चला.
चला.
ॲक्च्युली ऊन खूपच जास्त आहे, पण एक तासाचीच आहे. आम्ही ॲक्च्युली जे लोक खाली येतात त्यांना विचारलेलं, ते म्हणले की एवढं काय हार्ड नाही आहे. एक छोट्याशा माउंटनपर्यंत जातो आहे, तिथून खालचा सगळा व्ह्यू दिसतो आहे. पण ठीक आहे, आमच्याकडे खूप वेळ आहे, त्यामुळं निवांत जाऊ शकतो आम्ही, कारण की परत करा काय नाही आहे. आणि संध्याकाळीचा जो आहे तो सनसेट झाल्याशिवाय तिथं जाण्यात मजा नाही आहे. सो आता ही ट्रेल करणार. ह्यामध्ये अशी खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत जी डेझर्टमध्येच आढळतात आणि कॅक्टस वगैरे तशा प्रकारची झाडं खूप आहेत. प्राणी काही जास्त नाही दिसले आम्हाला, एक दोनदा हरणं दिसली आणि बाकी जे सरडे वगैरे तसे चरपटणारे प्राणी जास्त आहेत मग ह्या अभयारण्यात. असे कॅक्टस आहेत, कॅक्टस आपोआप उगवलेले आहेत. कालचा चिखल झालेला आहे सगळा जमिनीवर. केवढं ड्रास्टिक वेदर चेंज होत आहे. काल एकदम धोधो पाऊस पडला आणि आज एवढं जास्त गरम आहे. काल दुपारी पण एवढं असंच गरम होतं, पण काय माहित अचानक कसा पाऊस आला. म्हणजेच का?
हे
हो,
आपले काही ठिकाणी सापडतं, पण बऱ्याच ठिकाणी होतं, पण आता नाही.
हां हां. तर आम्ही असं आलो आहे, इकडून असं जाणार आहे आणि तिथं लोक दिसतात बघा आम्हाला वरती. तिथून अशी वरती जाऊन त्या टेकडावर जायचं आहे आम्हाला. काय दिसतंय वा, खतरनाक. ऑल डेझर्ट्स. तुम्ही बघू शकताय दगडाचा शेप कसा आहे आणि त्याचे लेयर्स आलेत सगळे त्याच्या. असेच सगळे हाफ हाफवाले दगड आहेत. खूप जास्त खतरनाक ऊन आहे, डोकं हालायला लागलं आता, पण व्ह्यू खूप भारी आहे. हे जे डोंगर रांग आहेत, आमचे मामाच जास्त तयारीत आहेत आणि जोरात पळतात आमच्या तिघांपेक्षा आणि ब्रेक कमी घेतात. आम्हालाच लाज वाटते. Finally made it to the top. आता पुढं जायची इच्छा नाही आहे. हां, पूर्ण डोंगर रांग आहे चारी बाजूनी आणि इकडं खालून आम्ही वरती आलोय आणि फायनली टॉपवर आलोय. खूप जबरदस्त व्ह्यू आहे. आम्ही ॲक्च्युली तिथून आलेलो आहे, तिथून असं पूर्ण हे डोंगराला राऊंड मारून वरती आलो आहे. नाही, ॲक्च्युली इथून आलो आहे. तिथं आम्ही गाडी पार्क केली, तिथून इकडून तो डोंगर पलीकडून आणि मग इकडं आलो. पण वरते व्ह्यू सगळा दिसतो. इथं गाव आहे ते स्प्रिंगडेल नावाचं, इथं बेस आहे आणि तिथून लोक बस शटल घेऊन पुढे जातात. हे डोंगर्स आहेत, डोंगर आहेत डेझर्टमध्ये. You guys made it.
Yep, we did it.
You. ऊन जास्त असल्यामुळं लय हेवी वाटलं. ऊन कमी असतं तर जरा इझी गेलं असतं.
ते असंच आहे पुढं.
हां, सेम.
जायचं आहे का खाली?
नाही नाही, इथंच आहे, संपलं की.
This is the end.
ठीक आहे, इथं वर.
ते बघा, तो फक्त एंड आहे. इथं गेलं का नाही ते.
खरंय. खूप मजा आली आम्हाला वरती येऊन. फोटो काढले, जरा वेळ शांत बसलो, जरा बघितलं कसं दिसतंय.
महाराजांची गर्जना.
महाराजांची गर्जना दिली इथूनच. आणि आता परतीचा प्रवास चालू केला आहे. आता खूप इझी असणार आहे. एकदम जास्त ऊन होतं, परत सनस्क्रीन लावली आणि परत आता खाली चाललो आहे. आता जरा थोडंसं चिल असेल. आम्हाला 5:30 वाजता खाली पोहोचायचं होतं, पण मला वाटतं 6 वाजतील. 6 वाजेपर्यंत ते खाली येत आहेत. गाडी जवळच आहे आमची तिथून. आणि मग तिथून शेवटची ट्रेल करायची.
जरा एक स्पीड, एक स्पीड उतरताना स्पीड घ्या.
हां, काय काय? हां, स्पीड आहे आता. बसा जरा थंड थंड थोडं.
बाबा, careful.
घसरा. त्याच्यात आमच्या मामांना चहा प्यायचा आहे. <laughs> आम्ही म्हणतो काहीतरी थंड पाहिजे, थंड पाहिजे, थंड. असं पाण्यात उडी टाकू वाटते, पण त्याच्यात मामांना चहा प्यायचा आहे. कोल्ड चहा भेटतो का? कोल्ड चाय? हां, Ice tea.
I see.
हां, पण इथं आईस टी लय भारी भंगार भेटतो. नुसताच आईस आणि टी असतो, ते हे नसतं.
It's good for your As well, right?
हेल्थसाठी तर गुड नाही आहे.
Why?
काय गुड आहे?
It's a iced tea, right?
मग टी मध्ये काय गुड आहे?
Sugar नसते, only tea. You get a little bit of caffeine.
पण ते हे असतं ना जनरली, काय म्हणतात त्याला, मोहितो आपल्या इंडियात. पण बघूया, काय पण चालेल आता.
चलो, okay, I guess we should leave.
Yes, let's go.